21 सप्टेंबर 2025 रोजी सर्वपित्री अमावस्या आहे. या अमावस्येच्या दिवशी कापरासोबत आणखीन 3 वस्तू आपल्याला घरामध्ये जाळायच्या आहेत. संध्याकाळच्या वेळेमध्ये सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी म्हणजेच पितरांच्या पूजेसाठी अत्यंत हा दिवस महत्त्वपूर्ण मानला जातो, कारण सर्वपित्र अमावस्या हा पितरांच्या पृथ्वीवरील शेवटचा दिवस असतो. या अमावस्याला महालय अमावस्या देखील म्हणतात. पितृपक्षाचा हा शेवटचा दिवस आहे. तर संध्याकाळच्या वेळेमध्ये म्हणजे दिवे लावणीच्या वेळेमध्ये कापरासोबत एक वस्तू नक्की जाळा. तर काय करायचं आहे, मातीचं एक छोटंसं पंती घ्यायची आहे, त्याच्यामध्ये भीमसेनी कापराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत. तर त्याच्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी आणि काळे तीळ टाकायचे आहेत आणि फूल असणाऱ्या 5 लवंग देखील त्याच्यामध्ये टाकून ते प्रज्वलित करायचं आहे. आणि त्यानंतर हे प्रज्वलित केल्यानंतर श्री स्वामी समर्थ या पवित्र मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आणि मातीची पंती किंवा काय जी वस्तू तुम्ही मातीची घेतली आहे ज्याच्यामध्ये कापूर प्रज्वलित केला आहे ती जे भांडं आहे ते घरामध्ये सगळीकडे फिरवायचं आहे आणि मेन दरवाजा उंबरठ्याच्या तिथं आपल्याला हे ठेवायचं आहे. रात्रभर ठेवून दुसऱ्या दिवशी टाकून द्यायचं आहे. तर तुमच्या घराला कधीही पितृदोष होणार नाही किंवा कोणाची नजरही लागणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.